नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे पंचवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे एकेचाळीस रुपये, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर भोकर चौदा क्विंटलची आवक, कमीत कमी दर नऊ हजार चारशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा आवक एक हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोदवड आवक आहे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये. त्यानंतर मानोरा दोनशे छेचाळीस क्विंटलची आवक तुरीची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर आवक तीनशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे तीस तीन रुपये, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामनेर तूर हायब्रिड आवक छत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर पांढरकवडा तूर हायब्रिड आवक अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर जालना एकशे चौपन्न क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला तूर लाल आवक एक हजार पाचशे एकोणतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे सत्तर रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल आवक सहा हजार नऊ क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर धुळे तूर लाल आवक चार क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर जळगाव तूर लाल आवक सोळा क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर मालेगाव आवक आहे बावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर आर्वी तुरलाल आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर चिखली तूरलाल आवक आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा आवक दोन हजार नऊशे नऊ क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे नव्वद रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर चाळीसगाव पंचेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर पाचोरा जळगाव आवक दहा शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूरलाल आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर जिंतूर तूर लाल आवक आहे अठरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे सत्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे सव्वीस रुपये. त्यानंतर मलकापूर जिल्हा बुलढाणा आवक दोन हजार दोनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर दिग्रस जिल्हा यवतमाळ आवक एकशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर वणी आवक आहे तीनशे शहाऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे तीस रुपये, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर आवक साडेसहाशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर परतूर आवक अठ्ठावीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड तूर लाल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये. त्यानंतर चांदूर बाजार अमरावती जिल्हा आवक पाचशे चौतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे साठ रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर मेहकर जिल्हा बुलढाणा आवक आहे सहाशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर वरोरा आवक आहे चौतीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव तूर लाल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार सहाशे रुपये. त्यानंतर वरोरा खंबाडा तूर लाल आवक चौसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार रु नऊ हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर नांदगाव तूर लाल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर निलंगा तूर लाल आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूर लाल आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे तेरा रुपये. त्यानंतर मुखेड अठरा क्विंटल आवक, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीचा दर आठ नऊ हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास. त्यानंतर तुळजापूर आवक आहे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर सेनगाव पस्तीस क्विंटल आवक, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर ताडकळस तूर लाल आवक एकवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. त्यानंतर पुलगाव वर्धा जिल्हा आवक बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार आठ हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक चारशे शहात्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पाच रुपये, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरी आवक आहे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लाखंदूर आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार रुपये. त्यानंतर काटोल नागपूर जिल्हा आवक आहे दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाथर्डी नंबर वन एकवीस क्विंटल आवक, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना तूर पांढरी आवक नऊशे सत्तावीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर बार्शी तूर पांढरी आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण नऊ हजार पाचशे आणि जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा जळगाव जिल्हा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी आवक दहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास आणि कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर करमाळा आवक आहे तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर पांढरी आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी आवक आहे तेहतीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी आवक एकतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी आवक बारा क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर औराद शहाजनी आवक आहे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर आवक आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देवळा तूर पांढरी आवक एक क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सोनपेठ तूर पांढरी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्या तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव दहा हजाराच्या वर तूर बाजारभावाने टप्पा गाठलेला असून बऱ्याचशा बाजार समितीमध्ये चांगला बाजारभाव मिळत असल्याने सर्वत्र शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे. तर असेच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.